लोकसभा निवडणुकीदरम्यान पंतप्रधान पदाची मला ऑफर आली होती, पण मी ज्यांनी ऑफर दिली त्यांचं नाव घेणार नाही, असा गौप्यस्फोट खुद्द भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी केलाय. Nagpur इथे एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. नितीन गडकरींच्या या विधानावरून आता चर्चांना उधाण आलंय. देशात लोकसभेला भाजपला पूर्णतः बहुमत मिळालेलं नसल्याने त्यांना नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पाठबळावर सरकार स्थापन करावं लागलं. त्याआधी पंतप्रधान पदाचे उमेदवार कोण हे सांगण्याची गरज नव्हती, कारण नरेंद्र मोदींसारखा धुरंधर नेत्यांच्या या पदासाठी आधीच निश्चिती झाली होती. पण तरीही nitin gadkari यांना पंतप्रधान पदासाठी अनेकदा नाव घेतलं गेलं होतं ते भाजपकडून. पण या लोकसभा निवडणुकीवेळी मात्र विरोधकांकडून त्यांना पंतप्रधान पदाची ऑफर देण्यात आली होती. nitin gadkari यांनी जे वक्तव्य केलं त्यानुसार काही दिवसांपूर्वी एक घटना घडली होती. या घटनेतील नेत्याचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्याने मला सांगितलं होतं की तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. त्यावर मी त्यांना विचारलं की तुम्ही मला पंतप्रधान पदासाठी का पाठिंबा देणार आणि तो पाठिंबा मी का घ्यावा. मी त्या नेत्याला स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान पद हे माझ्या आयुष्यातील ध्येय नाही. मी माझ्या तत्वाशी आणि पक्ष संघटनेशी एकनिष्ठ आहे. मी पंतप्रधान पदासाठी तत्वाशी आणि पक्षाशी प्रतारणा करणार नाही. ही तत्व हीच भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद आहे, असा किस्सा nitin gadkari यांनी सांगितलाय. नितीन गडकरींनी सांगितलेल्या या किस्स्यानंतर सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे भाजपमध्ये असताना नितीन गडकरींच्या पंतप्रधान पदासंदर्भात ज्या चर्चा व्हायच्या त्या आता पुन्हा नव्याने सुरू झाल्या आहेत. दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी यांच्या व्यतिरिक्त भाजपमध्ये इतर कोणीही पंतप्रधान पदासाठी दावा केलेला नाही. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधान कोण होणार याची चर्चा पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी यांच्यानंतर योगी आदित्यनाथ, अमित शाह यांची नावं पंतप्रधान पदासाठी चर्चेत असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यावर आता nitin gadkari यांच्या नावाची भर पडली आहे.